नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, सालाबादप्रमाणे याही वर्षी पार पडणारं अक्षय तृतीयेनिमित्त आयोजित कोरेगावकरांचं मैदान. मंडळी, बैलगाडा क्षेत्रातलं एक जुनं मानाचं आणि पारंपरिक असं हिंद केसरीचा मान असलेलं कोरेगावकरांचं मैदान दोन मे रोजी पार पडणार आहे. मंडळी, बैलगाडी क्षेत्रातलं ज्या ज्या वेळेस असं मोठं मानाचं जुनं पारंपरिक आणि हिंद केसरीची किताब असलेलं मैदान ज्यावेळेस असतं त्यावेळेस अशा मोठमोठ्या मैदानामध्ये नामांकित बैलांचे पैरे चांगले चांगले झालेले असतात. कारण प्रत्येकाला या हिंद केसरी मैदानाचा गुलाल पाहिजे असतो आणि प्रत्येकजण हिंद केसरी किताब मिळवण्यासाठी धडपड करत असतो. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर यांचा तेजा आपल्याला कोरेगावच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, कोरेगावच्या मैदानामध्ये तेजा पळणार, मग आता तेजाचा पैरा कोण? तर मंडळी, तेजाचा पैरा हा टॉपच झालेला आहे. एका नामांकित बैलाबरोबर तेजाचा पैरा झालेला आहे आणि एक अतिशय जबरदस्त अशी गाडी आपल्याला या कोरेगावच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ती म्हणजे तेजा आणि मिलिंद शेठ यांचा भुंगा. मित्रांनो, मिलिंद शेठ यांचा भुंगा आणि विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला कोरेगावच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. आणि भुंगाचं स्पीड कसं आहे तुम्हाला माहीत आहे आणि तेजाही जबरदस्त पळतोय, त्यामुळे ही एक अतिशय जबरदस्त अशी गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आणि गाडीचे ड्रायव्हर तर नानाच असतील, त्यामुळं काही विषय नाही. गाडी खूप छान पळेल मित्रांनो आणि ही गाडी बघण्याची उत्सुकता प्रेक्षकांना लागेल, कारण तेजा आणि भुंगा पहिल्यांदा पळणार आहेत आणि छान गाडी पळेल. त्यामुळं तुम्हाला या गाडीबद्दल काय वाटते की तेजा आणि भुंगाची गाडी कशी पळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहिती आणि अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. आणि त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.